नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचे एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे मंगळवार आणि आज मी दुपारच्या जेवणामध्ये भेंडीची भाजी करण्यासाठी घेतली आहे. त्यासाठी इथं मी अर्धा किलो भेंडी घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि इथं अशी छान पोळपाटावरतीच कट करून घेतली आणि भेंडीची भाजी करण्यासाठी शेंगदाणे पण भाजून घेतले आहेत. भेंडी कट करून घेतली, तेल गरम होण्यासाठी ठेवली. तेलातच मी भेंडी इथं फ्राय करून घेणार आहे. तेल भेंडी मी अगोदर भाजून घेतली नाही, तर भेंडीचा चिकटपणा जाईपर्यंत इथं छान तेलातच भेंडी फ्राय करून घेते आणि भेंडीची भाजी छान होती अशी पण. तर म्हणलं चला आज भेंडीची भाजी करू आणि माझ्या मुलाला आवडती मोठ्या, तर इथं मी भेंडीची भाजी बनवण्यासाठी घेतली आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करत आहे. तर भेंडी छान इथं मी तेलात फ्राय करून घेते आणि त्याच्यासाठी म मसाला पण तयार करून घ्यायचा होता. तर मी तर भेंडीची भाजी करण्यासाठी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर एकत्र वाटण करून घेणार होते आणि त्याच्या अगोदर मी इथं थोडंसं मीठ, हळद टाकून भेंडी छान एकदा आणखी एकदा परतून घेतली आणि दोन तीन मिनटं असं झाकून ठेवते आणि मसाला पण करून घेते तोपर्यंत. तर मी तर भेंडी छान भाजून झाली होती, तेलातच फ्राय झाली होती. त्याच्यानंतर इथं मी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण आणि आपली घरची चटणी, दुसरे मसाले कुठले वापरले नव्हते. घरची चटणी असली की मी जास्त कुठले मसाले वापरत नाही, कधीतरच वापरत असते. तर इथं भेंडीची भाजी फक्त मी घरच्या मसाल्यामध्येच केली होती. छान इथं भेंडीची भाजी करून घेतली आणि पुढं काही मी ब्लॉग बनवला नव नाही, मला जमलाच नव्हता. तर हे माझं रुटीन आहे. सात वाजले होते, तर मी सगळं घरातले कामं वगैरे उरकून घेतले आणि किचन पण क्लीन करून घेतला होता. आता इथं फक्त मी पुसून घेतला आणि मग आता चहा वगैरे पण करून पिला होता. तर चहा पिल्यानंतर इथं थोडंसं ओट्स बनवाय घेतला आहे. तर हे ओट्स माझ्यासाठीच बनवाय घेतलं होतं. म्हणलं स्वयंपाकाच्या अगोदर थोडंसं खाऊन घेऊ, त्यासाठी इथं ओट्स बनवाय घेतला आहे. तर मुलांना पण विचारलं ओट्स खायचं का, तर नको म्हणले. तर इथं एकटीसाठीच ओट्स बनवाय घेतले होते. तर ओट्स बनवण्यासाठी मी इथं थोडंसं पाणी आणि दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि ओट्स इथं मी प्लेटीत काढून घेते. तर स्वयंपाकाच्या आधी थोडीशी आपल्याला इव्हनिंगची थोडी भूक लागल्यासारखं झालं होतं, तर म्हणलं आज ओट्स करू. तर रोज नाही करत, कधीतरी ओट्स असं करत असते मी नाश्त्यासाठी. तर इथं ओट्स बनवाय घेतलं होतं. तर दूध आणि पाण्याला थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये मी ओट्स टाकणार होते. तर इथं मी ओट्स पण टाकलं आणि छान असं थोडंसं ओट्स बनवून घेतलं होतं. आणि मला संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता, म्हणलं अगोदर ना थोडंसं खाऊन घेऊ आणि नंतर स्वयंपाक करू. तर इथं छान असं ओट्स उकळी आली होती दुधाला की मी ओट्स टाकून घेतले आणि थोडीशी साखर आणि काजू बदाम थोडेसे टाकले होते. तर नंतर थोडे उकळी आल्यानंतरच मी साखर टाकत असते, अगोदर साखर वगैरे काही टाकून घेत नाही. आणि इथं छान असं ओट्स तयार करून घेतलं आणि नाश्ता करून घेतला इथं ओट्सचा पण. आणि थोड्या वेळात मला स्वयंपाक पण करायचा होता, तर घरातले किचनचे जर कामं उरकले होते माझे, नाश्ता वगैरे केलेले भांडे तसेच ठेवले आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करण्यासाठी इथं मी आज भाजीसाठी अंड्याची चटणी करणार होते, तर म्हणलं तर माझ्या मिस्टरांनी तर अंडे पण आणून दिले होते. आणि आता मी इथं ज्वारीची भाकरी आणि अंड्याची चटणी करणार होते. तर इथं मी अगोदर भाकरी करायला घेतल्या होत्या. तर जास्त भाकरी नव्हत्या करायच्या, मी इथं दोन दोन तीनच भाकरी करून घेतल्या होत्या, कारण अंड्याची चटणी करायची म्हणल्यानंतर मुलांना पाव खायचा होता. अंड्याची चटणी भुर्जी पण म्हणतात, अंड्याची भुर्जी आणि पाव खायचा होता. तर त्यासाठी इथं आज मला भाकरी थोड्याच करायच्या होत्या, तर मी इथं दोन आणि एक छोटी म्हणजे दोन तीन भाकरी करून घेतल्या. आणि त्यासाठी तर मी गॅस ऑन करून घेतला, तवा ठेवला. तवा थोडा वेळ गरम होण्यासाठी ठेवतच असते. तवा छान गरम झाला की भाकरी पण छान होते त्यासाठी. आणि इथं मी थोडंसं थोडंसं पाणी टाकून छान पीठ मळून घेते. तर छान पीठ मळून घेतलं तर भाकरी पण छान होतात. त्यासाठी थोडंसं पाणी टाकून मी पीठ मळून घेतलं आणि आता इथं भाकरी पण करून घेते. तर किचनचे कामं बाकीचं तर उरकून झाले होतं, तर स्वयंपाकच राहिला होता माझा. तर आता इथं मी संध्याकाळचा काय स्वयंपाक बनवत आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करत आहे की आजच्या जेवणामध्ये मी काय केलं होतं ते पण. तर छान अशा ज्वारीच्या भाकरी आणि अंड्याची चटणी बनवायचं ठरवलं होतं आणि मुलांसाठी पावाची लादी आणली होती. तर आजचा स्वयंपाक इतकाच होता, जास्त काय आज वरण भात वगैरे केला नव्हता. आणि इथं भाकरी पण आता करून घेते. तर छान असं पीठ मळलं, एक भाकरीचं दोन भाकरीचं पीठ मळून घेत असते मी. आणि इथं भाकर पण छान थापून घेतली आणि दोन तीन भाकरी आता इथं मी करून घेतल्या. ज्या भाकरी करून झाल्या होत्या सगळ्या, तर अशा भाकरी करून घेतल्या. आणि अंड्याची इथं इथं मी अर्धा डझन अंडे घेतले होते चटणी करण्यासाठी. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो इतकंच अंड्याची चटणी करण्यासाठी घेतलं होतं. तेल गरम झालं की मी अगोदर तर कांदा छान परतून घेते तेलामध्येच. तर तर इथं छान तेल तापलं होतं, तर सगळाच कांदा मी इथं चार पाच कांदे होते मोठे, ते कट करून घेतले. आणि कांदा अगोदर टाकला की त्याच्यामध्ये मीठ टाकलं की कांदा छान लवकर परततो, त्यासाठी इथं मी कांद्यामध्ये मीठ अगोदर टाकून घेतलं. त्यानंतर इथं हळद, टोमॅटो, मिरची हे पण छान टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी अंडे सगळे असे एका वाटीमध्ये फेटून घेतले आणि अंडे पण मी हे कांदा, टोमॅटो, मिरची सगळे छान परतून झाले की हे पण सगळं मी अंडे फेटून घेतलेले व चटणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता इथं छान मिक्स करून चटणी पण करून घेते. तर झालीच होती चटणी पण करून बघा. तर अशी अंड्याची भुर्जी मी करत असते आणि छान पण होती. कधी तर सारखं नाही पण आपण कधी मधी मी अशी करत असते. आणि त्यानंतर इथं वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मुलांसाठी पावाची लादी आणली होती, तर हे पण गरम करून घेते. तर बटर वगैरे काय टाकलं नव्हतं, थोडंसं तेल टाकून मी तर छान लादी पावाची पण गरम करून घेते.
तर आजचा स्वयंपाक असा केला होता आणि ब्लॉग पण आजचा छोटाच केला होता, म्हणून आजची रेसिपी आज मी काय बनवलं ते शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. आणि तर इथं मुलांना पाव गरम करून अंड्याची भुर्जी आणि पाव दिले, तर सगळ्यांनी सोबतच जेवण करायला घेतलं होतं. आणि आमच्यासाठी ज्वारीची भाकर आणि अंड्याची चटणी असं घेतलं होतं. तर आजचा ब्लॉग असा छोटाच केला होता. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.